ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्योग क्षेत्राचा विस्तार, त्यातून रोजगाराला संधी आणि त्यामुळे जनतेच्या दरडोई उत्पन्नात वाढ हा मंत्र घेऊन उद्योग क्षेत्राला उभारी देण्याचा प्रयत्न सुरू झालाय. तीस एप्रिलला सिंधुदुर्ग नगरी इथं पत्रकार भवनात पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत उद्योग आणि गुंतवणूक परिषद होते. यावर्षी कोकण विभाग उद्योग परिषद आणि सिंधुदुर्ग जिल्हा उद्योग परिषदेतील त्र्याहत्तर उद्योजक या जिल्ह्यात सहा कोटी पस्तीस लाख गुंतवणूक करतील आणि या उद्योगातून एक हजार चारशे बारा जणांना रोजगार उपलब्ध होईल, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या उद्योग परिषदेची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक श्रीपाद दामले, व्यवस्थापक रवींद्र पत्की, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत उपस्थित होते.
परिषद दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपल्याला आपल्याशी बोलतो आहे मी. आपल्याकडे गेल्या वर्षीच्या या गुंतवणूक परिषदेमध्ये साधारण एक्क्याण्णव लोकांनी आपल्याला मान्यता म्हणजे एम ओ यू केले होते. पैकी चौसष्ट लोकांचं काम पूर्ण झालं, त्यांचं काम सुरू झालं आहे. चौदा लोकांच्या जमिनी त्यांनी खरेदी केल्या आहेत आणि त्यांचं काम प्रगतीपथावरती आहे. आणि नऊ लोकांची अजून पुढची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे एन ओ सी जे घेतात वेगवेगळ्या, प्रदूषण नियमन मंडळ आहे किंवा सी आर झेड आहे, या सगळ्यांचे नियम त्याच्यात असे नऊ लोक आहेत असे आहेत आणि साधारण चार लोकांनी आपल्यातनं बॅकआउट केला आहे. असं ॲव्हरेज टोकन जे आहे आपल्या ह्याच्यामध्ये साधारण एक कोटीचा त्यांनी गुंतवणूक केली आहे, ॲव्हरेज असं म्हणूया आपण. काहींची पंधरा कोटीपर्यंत गुंतवणूक आहे, काहींची कमी पण आहे. आणि बहुतांश सगळे जे आपले उद्योग आपल्याकडे आलेले आहेत सगळे हे पर्यावरणपूरक आणि कृषी आधारित असे सगळे उद्योग आपल्याकडे आलेले आहेत. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे आपण केमिकल्स किंवा मोठ्या इंडस्ट्रीला आपण इथं अलाव करतच नसल्यामुळे आपले जे उद्योग आहेत ते ह्याच पद्धती येतात. तोच धागा पकडून आपण आता या वर्षीसुद्धा आपण एक परिषद परिषद घेतो आहे, गुंतवणूक परिषद घेतो आहे, की ज्या अनुषंगाने लोकांना लोकांपर्यंत जाऊ आपण किंवा आपल्याकडे काय काय उपलब्धता आपल्याकडे आहे, आपल्याकडे कुठला उद्योग येऊ शकतो, आम्ही तो लोकांना काय सुविधा देऊ शकतो आहे, ती माहिती लोकांपर्यंत जावा जावी आणि नवीन नवीन उद्योगधंदे आपल्याकडे यावे अशा उद्देशाने आपण ही परिषद घेणार आहोत. साधारण तीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून ते परिषद सुरू होईल.
पाच वाजता दहा वाजता.
पत्रकार भवनामध्ये आपण तिथं अरेंज केलेली आहे. ही माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवावी अशी माझी अपेक्षा आहे, जेणेकरून वेगवेगळे उद्योजक जे आहेत जिल्ह्यातले आणि जिल्ह्याबाहेरचे, महाराष्ट्रातील अजून अन्य अन्य राज्यातले पण आपल्याकडे येतील आणि त्यांना हा एक वेगळी अपॉर्च्युनिटी, संधी मिळताना मिळते आहे की आपण त्यांना काय देऊ शकतो, आपल्याकडे काय उपलब्धता आहे, कुठल्या प्रकारचे उद्योग आपल्याकडे चालतील अशी माहिती जर त्यांना दिली गेली तर लोक पण आपल्याकडे येतील आणि आपल्याकडे काही लोकांना रोजगार संधी उपलब्ध होईल. आपल्या इथल्या कृषी उत्पन्नाला काही प्रोसेसिंगमध्ये काही नवीन प्रक्रिया उद्योग सुरू होतील आपल्याकडे आणि आपल्या लोकांना त्यातला भाव चांगला मिळू शकतो. आणि आपलं जे नेत्यांचं जे आपल्या पालकमंत्र्यांचं आहे किंवा आपले खासदारांचं जे उद्दिष्ट आहे आपल्या की जिल्ह्याचं लोकांचं पर कॅपिटल इन्कम वाढला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काही मदत करता येईल का ह्या निमित्ताने आपण ही परिषद घेणार आहोत. कारण एक विभागीय परिषद झाली होती, गुंतवणूक परिषद कोकण डिव्हिजनची ठाण्याला, त्यामध्ये साधारण त्रेचाळीस लोकांनी आपल्याला एम ओ यू करायच्या आधी म्हणजे एम ओ यू केलेत किंवा एम ओ यू करायला ते तयार त्यांनी तयार दाखवलेली आहे.
दस दर्शवले.
आणि आत्ता आपण इथे तीस एक मोबाईल लोकांनी आपल्याकडे उत्सुकता दर्शवली आहे. साधारण आपल्याकडे यावर्षी त्र्याहत्तर लोकांच्याकडून आपल्याला एम ओ यू मिळतील आपल्याला आणि ते इकडे उद्योग तयार नव्याने तयार होतील. पण याच्या पुढे जाऊन आपल्याला अजून काही नवीन उद्योजक येतील काय हे पाहायचं म्हणून आपण ही परिषद घेतोय आता इथे. Thank you. आलं पाहिजे. कसं आहे, शेवटी उद्योग चालवणे हा त्यांची मानसिकतेचा प्रश्न आहे. आपल्याकडची मानसिकता, आपल्याकडचं पर्यावरण, आपल्याकडचा उपलब्ध लेबर आणि मटेरियल याचा उपयोग करून जर आपण उद्योग करायला म्हटलं तर पॉसिबल आहे इथे. आता आपल्याकडे जे म्हटलं ना का काजू प्रक्रिया आहे, आता ह्याच्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याकडे उद्योग येत असतील आपल्याकडे. आणि पूर्वी आपल्याकडे आफ्रिकेतून काजू यायचा आपल्याकडे आणि प्रोसेस व्हायचा आणि तो परत जायचा. आता तिकडे तो काजू आफ्रिकेतनं आपल्याकडे यायचा नाही, येणार नाही कदाचित, कारण त्या आफ्रिकेमध्ये आता प्रोसेसिंग युनिट सुरू झाले. त्यामुळे इथल्या उद्योजकांना किंवा इथल्या याला काजूला आपल्याला थोडासा चांगला भाव पण मिळू शकतो, चांगली व्यवस्थित प्रोसेसिंग केलं गेलं तर इथे. त्यामुळे अशा गोष्टी ह्या आपण ह्या परिषदेमध्ये आपण सांगू लोकांना. त्यामुळे ज्यांनी उद्योग जे बंद आजारी आहेत, बंद पडले, त्यांनी पुन्हा एकदा त्यात थोडंसं इन्व्हेस्ट करावं आणि आणि गव्हर्नमेंटच्या किंवा बँकेच्या स्कीम्स असतात, त्यामध्ये मिळतात पैसे त्यांच्याकडून, एम एस एम ई याच्याकडून काही फंड्स उपलब्ध होतात, सबसिडी मिळते लोकांकडून. त्यामुळे या गोष्टी जर त्या लोकांना पोहोचल्या तर मला वाटतं की त्याचा उपयोग होऊ शकतो आपल्याकडे. गुंतवणूक आहे ती वाढवायला किंवा उद्योग बंद पडले सुरू करायला.
सर हे सर हे उद्योजक प- परिषद आहे ना उद्याची, त्याच्यात अ, बाहेरचे लोक आहेत की जिल्ह्यातलेच आहेत, म्हणजे कोण म्हणजे याच्यात?
नाही, आपण असे अपेक्षा करतोय की लोकांनी जिल्ह्यातले पण आहेत, बाहेरचे पण आहेत, परराज्यातले पण यावे.
अशी अपेक्षा करतोय आपण याच्यामध्ये की लोकांनी यावं आपल्याकडे.
चारशे सेहेचाळीस कोटींची गुंतवणूक होती, चारशे सेहेचाळीस पॉईंट सत्तर आणि अठराशे सदुसष्ट रोजगार निर्मिती होणार होती.
हां.
आजच्याच घडीला त्यापैकी फक्त बाराशे सत बारा कोटीची गुंतवणूक जी आहे ती यांनी रद्द केलेली आहे आणि बावन्न घटकांना म्हणजे आम्ही रोजगार देणार, म्हणजे बावन्न लोकांना रोजगार देणार नाही एवढे त्यातनं वगळलेले आहेत. उर्वरित जे आहे ते वगळता बाकी सगळे उद्योग प्रगतीत आहेत. म्हणजे आता म्हटलं तसं चौसष्ट उद्योग हे झालेले आहेत, फलद्रूप झालेले आहेत आणि ते आता मार्गी लागतील.
सुरू झालाय.
नऊ जण काही प्रलंबित प्रक्रिया आहेत त्यांच्या, त्यामध्ये थोडंसं त्यांचं अर्ज वगैरे मार्गी लागले की ते चालू होतील आणि चौदा जणांनी जागा घेतलेली आहे, पुढची प्रक्रिया करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.